बिरोबाच्या नावाने, खंडोबाच्या नावाने. आम्ही धनगर माळ रानात, काळ्या मातीत, दऱ्या खोऱ्यान डोंगर माथ्याला आम्ही राहणार. धन मेंढर काळ पांढर माझी लेकर, राना माळान चरत उंदड त्या ती दिसवर. आम्ही धनगर अर हो हो माळ रानात, अर हो हो काळ्या मातीत, अन हो हो खोऱ्यान डोंगर माथ्याला आम्ही राहणार.
आरक्षण हेच आमचं लक्ष.
आरक्षणाचा हक्क आमुचा आता ना माघार. बोला जय मल्हार, जय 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 मल्हार.
कधी नव्हतं घडलं ते घडलंय हो.
आता सपन सत्तेच पडलंय हो.
हे कधी नव्हतं घडलं ते घडलंय हो.
आता सपन सत्तेच पडलंय हो.
बाळासाहेबांची गर्जना,
स्वराज्याची घोषणा,
बहुजनांनी चुपली
चुकली आघाडी.
आली वंचित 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 आघाडी.
आली वंचित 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 बहुजन आघाडी.
आली वंचित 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 आघाडी. आली वंचित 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 बहुजन आघाडी.
राम राम, जय मल्हार. बरं, इलेक्शन आलं येतो.
झाडाखाली बसू चला.
चला इकडे बसू झाडाखाली.
पाण्याची कळशी घ्या मध्ये. पांडुरंग कळशी.
का आला एवढ्या उन्हात तानाचं?
आता ऊन नाही ताण नाही काका, आम्ही जर नाही फिरलो तर पुढची पिढी जळून राख होईल.
फिरूयास तू?
होय, तशीच अवस्था आली आता.
काय रे बाबा, काय बॉम्ब बिम पडणार आहे होय?
आता बॉम्ब पडण्यासारखीच परिस्थिती आहे काका.
असं काय म्हणतो यार,
मग ते सांगायसाठी तर आलोय. नेमकं आपल्याला काय करायचं आता?
काय करायचं म्हणतो यार?
हे आता सध्याला खासदारकीचं इलेक्शन लागलंय, मग त्या इलेक्शनाच्या बाबतीत आम्ही तुमच्या संग बोलायला आलोय.
हा, इलेक्शन बिलेक्शन म्हणलं तर पहिलं निघा बाबा.
बसा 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 बसा. हो
बसा जरा, आम्ही काय सांगतो ऐकून घ्या.
काय म्हणताय या?
आम्ही ह्या बाबतीत आलोय की सध्याला लोकसभेचं इलेक्शन चालू आहे, मग इलेक्शनच्या बाबतीत आम्ही तुमच्या संग चर्चा करायला आलोय. तुम्हाला एवढं करावं लागणार आहे की आपल्या बहुजन वंचित आघाडीनं आपल्या धनगर समाजाला किंवा लमाण समाजाला आपले जे जेवढे खालच्या जातीचे लोक आहेत त्या लोकांना बहुजन वंचित आघाडीकडनं खासदारकीचं तिकीट मिळालंय. आजपर्यंत काँग्रेस बीजेपी वाल्यांनी काय केलं, आपल्याला एक तिकीट दिलं नाही किंवा आपल्या कुठल्या समाजाला आरक्षण दिलं नाही.
पण बाळासाहेबांनाच का साथ द्यायचा आहे? बाबासाहेबांच्या नातूलाच का साथ द्यायचा आहे?
काय सांगतो तेवढं तर ऐकून घ्या. बाबासाहेबांनी जी संविधान लिहिलंय त्या संविधानामुळे आपण माणसात आलोय आणि माणसं म्हणून माणसाला ओळखायला लागलोय.
बरोबर आहे, पण आम्हा धनगराचं काय? अरे धनगर आमची सगळी वन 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 रानात न हिंडते ती. त्या आरक्षणाचं काय बिरक्षणाचं काय झालं रे बाबा? शेखर बाबा, तुला आरक्षण नसल्यामुळं हा बघ लेकर बाळ उघडी नांगडी आर उघड्यावर बसलोय आम्ही. आमचं पुढच्या पिढीचं कसं होणार याची चिंता लागली बघ आम्हाला.
हो काका, आम्ही ते तर तुम्हाला सांगायला आलोय.
असं होय, सांगा की सांगा.
हा.
काका, बाबासाहेबांनी एकोणीसशे छप्पन लाच आरक्षण दिलंय.
एकोणीसशे छप्पन ला
त्या ह्या नालायक लोकांनी आजपर्यंत आपल्यापर्यंत पोचू दिलं नाही.
असं होय, मग आता काय करायचं म्हणतो यार?
मग आता बाबा बाळासाहेबांनी जे सीट दिलेत बहुजन वंचित आघाडीकडून, त्या मेंबर खासदार लोकांना आपण मतदान टाकून त्यांना विजयी करायचं म्हणतोय.
हा,
महाराष्ट्रातली संपूर्ण धनगर समाज एक झालेला आहे.
चिन्ह काय कळल?
मग
अरे चिन्ह कुठलं मिळालंय?
त्यांच्या पक्षाचं चिन्ह आहे कप बशी.
असं होय,
कप बशी समोरील बटन दाबून आपल्याला आपलं सीट निवडून आणायचं आहे. एवढं सांगण्यासाठी आलोय काका आम्ही.
बर बाबा बर बाबा, पण हे आमच्या धनगराला पर बाबा, ह्यांना मतदान टाकल्यामुळं आम्हा धनगराला आरक्षण मिळेल नाही?
मिळेल की.
आमच्या लेकरा बाळाचं कल्याण होईल नाही?
होईल होईल होईल.
खरं सांग बाबा, आजपर्यंत लोकांनी लय फसवलंय आम्हाला.
काका, आपलीच लोक सत्तेमध्ये जर असतील तर लोकांना मागायची गरज पडत नाही.
असं होय?
धनगर समाजाची सात सीट आहे, ती सात जर निवडून आले तर आपल्या लोकांना काय मागायची गरज आहे?
असं म्हणतोय.
आपली लोक आपल्या हक्कासाठी लढतील उद्या.
मग शेखर, अरे तू जसं म्हणशील तसं आपण सगळे धनगर मिळून करूया बरं का.
आली वंचित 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 आघाडी.
आली वंचित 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 बहुजन आघाडी.
आली वंचित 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 आघाडी. आली वंचित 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 बहुजन आघाडी.
संख्या आहे अमुचीच भारी, आता नको कुणाची लाचारी. आमच्या हातात सत्तेची दोरी, प्रस्थापितांनो फिरा माघारी.